Audio Jungle. Audio Jungle. Jodbhavi Peth police Thane. फिर्यादीचे नाव अनुराधा निवृत्त थोरात, वयवर्ष तेवीस, राहता रमाबाई आंबेडकर नगर, आम्रपाली चौक, सिटी बस डेपो पाठीमागे, सोलापूर. कायमचा पत्ता चाकण, नाणेकरवाडी, गवतेवस्ती, नाशिक रोड, पुणे. आरोपीचे नाव निवृत्त शामराव थोरात, पती, राहता चाकण, नाणेकरवाडी, गवतेवस्ती, नाशिक रोड, पुणे. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील फिर्यादी ही सासरी नांदत असताना यातील आरोपित मजकूर याने फिर्यादीचा मानसिक छळ करून घालून पाडून बोलून अपमानास्पद वागणूक देऊन माहेरून हुंडा आण नाही तर तुला नांदवणार नाही असे म्हणून फिर्यादीचा जाचहाट केला आहे व तसेच तुला दोन मुली कशा झाल्या म्हणून मुलगा हवा होता असे म्हणून मारहाण करून दोन्ही मुलींना जीवे ठार मारण्याची धमकी दिली आहे. तपास सहाय्यक फौजदार शेख हे करीत आहेत.